आज खऱ्या अर्थानं स्वाभिमानाने या महाराष्ट्रामध्ये आबा काम करत असताना तळागाळातील छोट्याशा कार्यकर्त्याला बळ द्यायचं काम खरं तर आबांनी त्या ठिकाणी केलं. आमच्यासारखा तरुण आबांकडे बघून खरं तर एक ऊर्जा घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आबांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडवले, जोडले, मोठे केले, परंतु स्वाभिमान कधी आबा विसरले नाही. स्वाभिमानाने जगावं कसं हे आबांकडून शिकण्यासारखं आमच्या सर्व तरुणांनी त्या ठिकाणी ध्यास घेतला. आज तुम्ही आलात, नक्कीच आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा या निमित्तानं या ठिकाणी मिळाली. सुरेश भाऊ सारखा कार्यकर्ता आज या ठिकाणी काम करतोय. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर राजकारण एक वेगळ्या दिशेने चाललंय हे तुम्हाला माहिती आहे ना, आम्हाला सुद्धा माहिती आहे. परंतु या सर्वसामान्य गरीब कुटुंबातला कार्यकर्ता तरुण आज या राजकारणाकडे जर बघितलं तर ह्या राजकारणाच्या झालेल्या चिखलामध्ये पडावं का नाही हा संभ्रम या तरुणांमध्ये आता तयार झालेला आहे. एक गलिच्छ प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये दिसत असताना काय करायचं, कुठं जायचं, काय करायचं, परंतु निष्ठा ही खरं तर त्या ठिकाणी महत्वाची आहे. आज मी काँग्रेसमध्ये काम करतोय, गेले तीन पिढ्या काँग्रेसमध्ये आम्ही सर्व मंडळी काम करत असताना काँग्रेस पक्षाची विचारधारा, राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आणि आज बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा ही एकत्रित घेऊन पुढे जात असताना आम्ही सर्व सर्व तरुण मंडळी आज या ठिकाणी एकत्रित आलो. अनेक तरुणांसमोरचे प्रश्न आहेत. आज जर बघितलं तर जी एम आर टी सारखा प्रोजेक्ट आमच्या या junnar तालुक्यामध्ये तयार झाला, आणला गेला आणि आल्यानंतर त्याच्यानंतर आम्हाला काही मिळालं नाही. का? तर या जी एम आर टीच्या प्रोजेक्टमुळं ना कुठली एम I D C या ठिकाणी उभी राहते, ना कुठली इंडस्ट्री या ठिकाणी उभी राहते, ना कुठली कारखानदारी या ठिकाणी उभी राहते. जे काय उभं राहतंय तो हा junnar तालुका सोडून उभा राहतोय. मग नोकरीच्या मोठ्या समस्या आमच्या पुढे आहेत. ज्या पवार साहेबांनी I T park उभं केलं, ज्या पवार साहेबांनी एम I D C उभं केला, रांजणगाव असेल, पिंपरी चिंचवड असेल, चाकण असेल, हिंजवडी सारख्या ठिकाणी I T park उभे केले, महाराष्ट्रातले लाखो तरुण आज त्या ठिकाणी रोजगाराच्या निमित्तानं जात आहेत. आमचा junnar तालुक्यातला तरुण सुद्धा त्या ठिकाणी जातोय, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होत नाही. मग त्या बदल्यामध्ये या junnar तालुक्यामध्ये जी एम आर टीच्या बदल्यामध्ये आम्हाला कुठल्या ना कुठल्या रो-, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि ती संधी उपलब्ध करून देण्याचं भविष्य काळामध्ये काम आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आमचा सगळा शेतकरी वर्ग आहे, हा तरुण आहे, हा प्रत्येक जण शेती करतोय. शेतीच्या अनुषंगाने छोटे मोठे उद्योगधंदे करतोय, शेतीला अनुरूप असलेले उद्योगधंदे, मग पेस्टिसाईडचं दुकान असेल, किराणा माल असेल, मोबाईल असेल, अनेक वेगवेगळ्या गोष्टी असेल, छोटे मोठे उद्योगधंदे करतो. नो नोकरीचा सोर्स आम्हाला या ठिकाणी अजूनपर्यंत उपलब्ध नाही. आपण जर पाहिलं असेल तर ज्या वेळेला आज महाविकास आघाडी आहे, परंतु आघाडीच्या माध्यमातून आजच्या आपल्या असलेल्या ज्या वेळेला आबा होते त्यावेळेला अनेक काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार साहेब असतील, सगळ्या नेते मंडळींनी या junnar तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हा तरुण घडवत असताना नेत्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं दिली. हा junnar तालुका सुजलाम सुफलाम करायचं काम खरं तर पवार साहेबांनी या ठिकाणी केलं.